वादकांचं काय खरा नाही हो, धरून बांधून आणूचे. येणार येणार, आमका पण बक्षीस येणार. तर आता बघा फॉर्मॅट थोडंसं चेंज झालं. पाळके भाऊ म्हणतात की रुपावळ पण एकदम घेऊया घेऊया, काय हरकत नाही, कारण तुम्ही हैराण झाला असे भजनं करून करून. आम्ही आता दिलेले आहोत. भजनाची काय आमका घाय नाही हा, पण प्रेक्षकांचं मनोरंजन करणार एवढं नक्की. आता काय गजरातच काय मनोरंजन होईल, मधी काय बोलाव का असणार नाही. हो, असं नको, थोडासा बाकी ठेव, अभी तक हास्य जत्रा बाकी है. कसं असतं माहिती आहे, रुपावळीच्या आधी बोलणं ह्या चुकीचा, पण काय करणार आता, तुम्ही जमलाच कशासाठी? 2020 म्हटलेली कशा का की ह्या जा मनोरंजनाचा कर्म आमच्या हातून घडवतास, म्हणजे जेवढा आम्ही पुण्य करणार आहोत हरिनाम घेऊन, तेवढा पाप पण आमच्या हातून होणार. आणि पुण्य पापाचा तराजू एकाच्याच हातात आहे, तो म्हणजे परमेश्वराच्या पांडुरंगाच्या हातात. आणि पांडुरंग म्हटला, पांडुरंग म्हणजे साक्षात श्री विष्णूचा अवतार. पण याला पांडुरंग का नाव ठेवण्यात आलं? त्यात शंकराचा काहीतरी अंश दिसावा याच्यासाठी त्याला पांडुरंग म्हणतात. कारण निळ्या रंगाचा कंठ असलेला एकच देव, तो म्हणजे शंकर. आणि विष्णूच्या अवतारातच आपण शंकराला पण भजतो, असा तो पांडुरंग. निळे रंग म्हणजे पांडुरंग. आणि पांडुरंग हा पुंडलिकासाठी युगे 28 विटेवर उभा आहे. आणि या पांडुरंगाच्या भेटीसाठी जे वारकरी जातात त्यांना महत्व माहिती आहे की पंढरीला गेल्यावरती त्या पंढरीच्या ज्या परिसरात आपण वावरतो त्याच्यातलं सुख म्हणजे काय. थोडक्यात सांगायचं झालं तर एक अभंग आहे, सुखा लागी जरी करसी तळमळ तरी तू पंढरीशी जाये एक वेळ, तेथे अवघाची सुखरूप होसी जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. शेवटी काय म्हणतायत नामदेव महाराज, नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची इडापिडा घ्यावी. वारकरी स्वतःच्या स्वार्थासाठी जात नाही बुवा पंढरीला. पंढरीला वारकरी जातात कशासाठी की विठोबाची जी इडापिडा आहे, विठोबा जो आज युगे 28 आपली पावलं स्थायी ठेवून उभा आहे विटेवर, त्याचे पण पाय दुखत असतील. अरे आम्ही 2 मिनिटाचं एका पायावर उभे, दोन पायावर जरी उभे राहायचे म्हटलं तर आमचे पाय किती दुखतात. तर विठोबा आज अखंड कलियुग चालू होण्याच्या पूर्वीपासून विटेवर उभा, तर त्याचे पाय किती दुखत असेल, कोण मालिश करणार बिचाऱ्याची.
मग त्याला किती वेदना होतात, ह्या वेदना फक्त पायी दिंडी आणि पायी वारकरी जाणाऱ्या माणसालाच कळू शकतात की विठोबाच्या पायाला काय वेदना होऊ शकतात. आणि त्या वेदना जाणवण्यासाठी इथून जी पायी दिंडी निघते, गावागावातून पायी दिंडी निघते, अक्षरशः एवढं रिंगण असतं. पंढरपुरात कोण जर चुकला तर त्याला माऊली माऊली करून प्रत्येक जण प्रत्येकाच्या हाताला धरून नेतो आणि त्याच्या स्वाधीन करतो. असं हे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आणि या तीर्थक्षेत्राची जी गंगा, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा, आणि त्या गंगेचं इथे आणून पूजन करण्यात आलंय. ही मंडळी किती भाग्यवान असतील आणि हे सुख पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या यांचं कुटुंब अवलंबणार आहे. आता तुम्ही म्हणशा यो शास्त्र पुराण आमका सांगता, तशातली गत नाही. आमका जर माहिती आहे तर आम्ही सांगणार 100% तुमका. माझ्याकडनं जेवढा माका जेवढा माहिती आहे, माझ्या बाप दादा किंवा वही किंवा पुराणातना जेवढा माका नॉलेज दिलेला तेवढा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. आता पंढरी म्हटली की रुक्माई येईल. आता रुक्माई म्हटल्यावरती रुक्माई, रुक्मिणी म्हणजेच रुक्माई, वेगळी कोण नाही. तुम्ही म्हणजे रुक्माई म्हणता, साऱ्या जगताची आई, साऱ्या जगताची आई अशी रुक्माई. आपण म्हणतो काही ठिकाणी तिला रखुमाई म्हणतात, काही ठिकाणी रुक्माई म्हणतात. अभंगात रुक्माईच म्हटलेलं आहे, रखुमाई कधीच म्हटलेलं नाही. शुद्ध मराठी भाषा, माझी माय मराठी अमृताचेही पैजा जिंकी. आपण बोलता ही मराठी नाही. मराठी भाषा जर आपण बघितली, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, आज आपण शरण म्हणताना शरण इलो, आपण बोलता ही गावठी मराठी. प्रत्यक्ष पांडुरंगाच्या दर्शनासाठी किती लोक या ठिकाणी, किती भाविक जातात हे त्या पंढरीत पाहायला खूप मजा येते. म्हणून दिवाने बुवांचा पण एक अभंग आहे, लाखो अजूनही तल्लीन होती रंग जगा वेगळा, विठ्ठला पंढरीचा तुझा सोहळा, आषाढीला कार्तिकीला डोळे भरुनी पाहिला विठ्ठला पंढरीचा तुझा सोहळा. खरोखरच पंढरीत जाण्याचं काय सुख आहे हे फक्त वारकरी संप्रदायात सांगू शकतो. आपण जाणार पिकनिक म्हणून पंढरपुरात जाणार, मस्त गाडी बिडी घेऊन वाईट पांडुरंगाचं दर्शन, मुखदर्शन लांबसून घेणार आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गाव खंय गेलं रे पंढरपुरात, कशा पांडुरंगाचं दर्शन घेऊन येलंय, काय तुका मिळाला त्याच्यात अर्थ नाही. कारण VIP pass घेणार, कोणतरी जाणार, 100 रुपये देणार, माका जरा दर्शन द्यावा, अर्थ नाही. पण जे वारकरी इथून चालत जातात त्यांना पांडुरंगाच्या पायाशी चरणाशी जागा मिळते आणि तेच त्यांचं सुख आहे. वारकऱ्यांचं तेच सुख आहे की पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी त्याच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्यांना दर्शन घ्यायला मिळतं.
हे सुख अवलंबण्यासाठी वारकरी होणं गरजेचं आहे. भाव भुकेले वारकरी ते, नाचत येती चाळ करीते, रंग जे गा वेगळा विठ्ठला पंढरीचा तुझा सोहळा. पंढरपूरची महती सांगावी तेवढी कमी आहे. कानडा राजा पंढरीचा, पांडुरंगाला दुसरं नाव कानडा. कानडा म्हटला की पांडुरंग. विविध प्रकारची अशी नावं पांडुरंगासाठी दिलेली आहेत. आमका फक्त दोनच नावं, बुवा आणि अखिलेश पाळके आणि गणेश पाळके. आमची नाव बाकी काहीतरी पासून म्हणणार, तो पण नाव आपल्याला नाही रे. रुपावली घेऊया. अभंग म्हटला, रुपावळी म्हटली, कारण मागच्या बारीत मी म्हटलं होतं की अभंग घेतो अभंग घेतो, बुवानी सांगितलं नाही रुपावली म्हणायची. तर रुपावळ म्हटली की पांडुरंगाचं दर्शन ज्यातून होतं, जे असं आहे की रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. ज्या डोळ्यांनी पांडुरंगाचं रूप साठवून घेतलंय, ज्या डोळ्यांना पांडुरंगाचं रूप पाहून खूप समाधान वाटतं, अशातून वर्णन केलेली पांडुरंगाची स्तुती म्हणजे रूपावली. काहीतरी कोणतं तरी सांगणार नाही, माझ्या मनातला पट्टा ताच सांगणार, पुस्तकातला मी सांगणार नाही, कारण मी काय पुस्तकातलं ज्ञानी नाही, माका वाचता येत नाही. एवढं मुद्दा तुका बास झालं. पण बुवाला कॉमेडी आहे बघा, थोड्या वेळानं कसं घेती मागा एक बाजू. काय बोलायचं तर समोरासमोर आमने सामने म्हटलेला. आमचे मिस्त्री बुवा भेटले होते परवा हे पकवतात. आता म्हणतात बुवा काय जास्ती काय बोलत राहू नको, तुमचा काय असेल तर तुम्ही सांभाळा. या नामांकित बुवा आमचे शुभम बुवा पाळेकर यांचं आगमन झालंय. मोबाईल आणला. हॅलो.
कृपावली आहे. सावळे सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदय माझे. ही आशा फक्त पांडुरंगाचे भक्त व्यक्त करू शकतात की सावळे सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदयी माझे. कारण काय होतं, जेवढं आपण पांडुरंगाच्या भक्तीत तल्लीन होणार तेवढंच आपण जगातले इतर टेन्शन किंवा इतर ज्या आपल्या मनात गोष्टी चालू असतात त्या आपण विसरू शकतो आणि त्याच्या नामात दंग होऊन आपण सर्वस्वी त्याच्या नामस्मरणात दंग होऊन या जगताला, पूर्ण जगताला पांडुरंगमय करू शकतो. कारण हिंदू धर्माला आज त्याची गरज आहे. हिंदू धर्माला आज या धार्मिक गोष्टीची गरज आहे आणि ही गरज फक्त आपण पांडुरंगाच्या भक्तीत रमूनच करू शकतो. बुवा श्रीकांत कदम या ठिकाणी उपस्थित आहेत, तरी त्यांनी खुर्चीचा मान ठेवायचा आहे. जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई, जय जय विठ्ठले रखुमाई. सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर, मनोहर मनोहर. राहो निरंतर हृदयी माझे, राहो निरंतर हृदयी माझे, राहो निरंतर हृदयी माझे, हृदयी माझे सावळे सुंदर मनोहर. आणिक काही इच्छा म्हा नाही चाड, आणिक काही इच्छा म्हा नाही चाड, आणिक काही इच्छा म्हा नाही चाड, आणिक काही इच्छा म्हा नाही चाड. तुझे नाम गोड पांडुरंगा, तुझे नाम गोड पांडुरंगा, तुझे नाम गोड आ, तुझे नाम गोड पांडुरंगा, तुझे नाम गोड पांडुरंगा. जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझ, जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझ.
जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझ, जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझ. आम्हासी सहज द्यावे आता, आम्हासी सहज द्यावे आता. आम्हासी सहज द्यावे आता सावळे सुंदर मनोहर. तुका म्हणे तुझ ऐसे दयाळा, तुका म्हणे तुझ ऐसे दयाळा. तुका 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 म्हणे तुझ. धुंडिता सकळ नाही आम्हा, धुंडिता सकळ नाही आम्हा. धुंडिता सकळ नाही आम्हा, धुंडिता सकळ नाही आम्हा सावळे सुंदर मनोहर. राहू निरंतर हृदयी माझे, राहू निरंतर हृदयी माझे, हृदयी माझे. रूप मनोहर, रूप मनोहर, रूप मनोहर. धन्यवाद.